उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुका झाल्यानंतर प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून दिलं, या पार्श्वभूमीवरती प्रत्येक ठिकाणी जाऊन मतदारांचे आभार मानण्याचं सत्र सुरू केलं आहे. जरी हा जनतेच्या नजरेत आभार दौरा असला तरीही आभार दौरा नसून या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना आणि त्यांच्या पक्षात असणाऱ्या आजी माजी आमदारांना फोडण्याचा हा डाव तर नाही ना, प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. जिथे जिथे एकनाथ शिंदे आभार दौऱ्यासाठी जातात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश केला जातो. या आभार दौऱ्यात मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षाला खिंडार पाडण्याचं काम करत असल्याचं चित्र उघडपणे या ठिकाणी दिसत आहे. नुकताच त्यांनी नाशिक येथे आभार दौरा केला आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात शिंदे गटात पक्षप्रवेश झाला. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रत्नागिरी येथे आभार दौरा असून येथे देखील मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार असल्याचं सर्व वृत्तवाहिन्यावरून दाखवले जात आहे. मग हा आभार दौरा कसा होऊ शकतो? हा तर मिशन टायगरचा एक स्पष्टपणे भाग असल्याचं दिसून येत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते राजन साळवी यांनी नुकताच शिंदे गटात प्रवेश केला आणि असेच काही बरेचसे पक्षप्रवेश होणं बाकी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात बरेचसे कार्यकर्ते नाराज असल्याचं चिन्ह आताच दिसत आहे. हे का दिसतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. याची नाराजगी नक्की आहे की येणाऱ्या 5 वर्षात आम्हाला काहीच भेटणार नाही असं तर नाही ना, हा प्रश्न देखील या ठिकाणी पडत आहे. आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता शिंदे गटात पक्षप्रवेश करणाऱ्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. खरं बघायला गेलं तर आज कुठल्याही पक्षात एकनिष्ठता दिसत नाही. आपण मागच्या विधानसभा आणि लोकसभाच्या निवडणुकीत उघड्या डोळ्यांनी पाहिलं की पक्षात तिकीट भेटत नसेल तर त्याच उमेदवारास लगेच दुसऱ्या पक्षातून तिकीट देण्यात आलं. अर्थातच आता पक्षाची एकनिष्ठ नसून स्वतःच्या स्वार्थासाठी एकनिष्ठ असणारे कार्यकर्ते आणि नेते उदयास येतानाची सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की सध्या या पक्षफुटीला आणि नेत्यांच्या या बेजबाबदार कारभाराला कंटाळून मतदार राजानेही आता स्वतःच्या मनाशी गाठ बांधली आहे की जो पैसा देईल त्यालाच मत जाईल. हाच फंडा नेत्यांना देखील आता चांगल्या प्रकारे कळला आहे. त्यामुळेच येणारा काळ हा खरंच एक पक्ष एक निवडणूक असेल की पैसा फेको और जीत के आओ असा असेल, हा प्रश्न पडला आहे. महापालिका निवडणुका लक्षात घेता भाजपा देखील आता स्वबळावरती लढण्यासाठी तयारी करत आहे. त्यामुळेच की काय शिंदे गटाला देखील आपली ताकद कुठेही कमी पडू द्यायची नसल्यामुळे त्याने देखील मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाला खिंडार पाडण्याचं काम सुरू केलं आहे. या गलिच्छ राजकारणाला वैतागून मतदार राजा मात्र फक्त उघड्या डोळ्यांनी लोकशाहीला कलंक लागताना पाहत आहे.